आणि आमच्या राजाचा जन्मदिवस आज उभ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण देशामध्ये, जगभरामध्ये तो साजरा होत आहे. अगदी मोठ्या दिमाखामध्ये साजरा होत आहे. आणि हा महाराजांचा जो जन्मदिवस आहे तो 394वा जन्मदिवस आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराजांचा जन्म झाला. आता महाराजांची जयंती तारखीवर करावी का तिथीवर करावी हा वादाचा विषय आहे, त्या वादामध्ये पडायचं नाही. परंतु आम्हाला एकच माहीत आहे, अधिकस्य अधिकम फलम. हो, कोणाला वाटेल तारखीवर करायची तारखीवर करा, कोणाला वाटेल तिथीवर करायची तिथीवर करा. मी तर असं म्हणेल की प्रत्येक महिन्याच्या 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली तरी काही वावगं ठरणार नाही. की ज्या चेतनेने आम्हाला संस्कृतीचं भान होत असेल, ज्या उत्सवाने आम्हाला संस्कृतीचं ज्ञान होत असेल, आचारा विचाराचं ज्ञान होत असेल, तो उत्सव आम्ही केलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि 394वी ही जयंती आहे, परंतु या वर्षी थोडी आगळी वेगळी जयंती आहे. महाराज, आम्ही प्रतिवर्षी तुमची जयंती साजरी करतो, परंतु या वर्षी आमची मान ही स्वाभिमानाने उभी आहे. तुमच्या समोर तुमच्या नजरेत नजर घालू अशा प्रकारची आमची स्थिती आजची आहे. याचं कारण आहे महाराज, आपण स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या समोर बालगोपाळांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आणि ती प्रतिज्ञा केल्याच्या नंतर महाराज आपण पहिलं स्वराज्याचं तोरण लावलं. त्या किल्ल्याचं नाव आहे तोरणागड. अर्थात पहिलं तोरण लावलं म्हणूनच तोरणा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही तोरण लावलं त्या दिवसापासून हा स्वराज्याचा मार्ग प्रशस्त झाला. महाराज, आपण स्वराज्यासाठी केलेले प्रयत्न हे अप्रतिम आहेत, अद्वितीय आहेत, कोणालाही स्तिमित करणारे हे प्रयत्न आहेत. आणि महाराज, आपल्या या कार्याची पहिली दखल विजापूरच्या दरबारामध्ये घेण्यात आली आणि विजापूरच्या दरबारच्या मुख्य असणाऱ्या बडी बेगमा साहिबा यांनी आपल्याला संपवण्यासाठी, हा स्वराज्याचा डाव मोडण्यासाठी देव धर्म द्वेष्टा अफजल खान नावाचा सरदार या महाराष्ट्रावर पाठवला. परंतु महाराज, त्यावेळेस उभ्या महाराष्ट्राने आपला संयम, आपलं धैर्य आणि आपला हा पराक्रमी स्वभाव महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि तो जावळीमध्ये आलेला अफजल खान आपण त्या सकुटुंब सपरिवार पुन्हा जावळीच्या बाहेर जाऊ दिला नाही. हा तुमचा पराक्रम अजून महाराष्ट्र विसरलेला नाही. महाराज, आपण जे कार्य केलेलं आहे ते अप्रतिम अद्वितीय अशा प्रकारचं आहे. म्हणून विजापूरच्या दरबाराने जशी दखल घेतली तशीच महाराज आपल्या कार्याची दखल दिल्लीच्या दरबाराने घेतली आणि औरंगजेबाने शाहिस्ते खान नावाचा मुरब्बी मातब्बर सेनापती या स्वराज्याचा डाव मोडण्यासाठी पाठवला आणि तो पुण्यामध्ये लाल किल्ल्यामध्ये तळ ठोकून बसला. 1.25 लाखाची फौज घेऊन आलेला हा राक्षस, परंतु महाराज आपण अगदी काही थोकड्या मावळ्यानिशी त्याच्या जबड्यामध्ये हात घातला. या 1.25 लाखाच्या सेनाच्या वेड्यामध्ये आपण जाऊन त्याचे शाहिस्ते खानाचे 3 बोटं तोडली. महाराज, आपण शाहिस्ते खानाची बोटं तोडली नव्हे, या औरंग्याचे पाय छाटलेले आहेत. जोपर्यंत आपण होता तोपर्यंत औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला नाही. नवे नवे त्याने वाकडी नजर करूनही या महाराष्ट्राकडे पाहिलं नाही. हे आपलं शौर्य आहे. म्हणून निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू आहे हे स्वरूप, तुमचं स्वरूप प्रत्येक तुमच्या पराक्रमामध्ये महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि अनेक प्रसंग आहेत महाराज, परंतु ज्या वेळेस त्या औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगाला पाठवलं आणि तहाचा एक भाग म्हणून आपण आग्र्याला गेलात आणि आग्र्याला गेल्याच्या नंतर समोर औरंगजेब उंच तख्तावर बसलेला आहे. आपण एक राजे आहात आणि राजाची वागणूक आपल्याला दिली नाही. आपला क्षत्रिय स्वभाव त्यावेळेस संपूर्ण दरबाराने आणि महाराष्ट्राने पाहिला. त्याच्या गुहेमध्ये जाऊन सिंह गर्जना आपण केली, ती सिंह गर्जना आजही महाराष्ट्रामध्ये ऐकायला मिळती. त्याचे पडसाद आजही आपल्याला ऐकायला मिळतात. आणि ते तुमचं रूप महाराज, आपला छोटासा असणारे 9 वर्षाचे राजकुमार त्यांनी आपल्या डोळ्यामध्ये भरलेलं आहे. आणि असे अनेक प्रसंग आहेत. आणि शेवटी ज्यावेळेस महाराज आपण गेलात आणि आपण गेल्याच्या नंतर जोपर्यंत आपण होतात तोपर्यंत हा औरंगजेब वाकडी नजर करूनही महाराष्ट्राकडे पाहत नव्हता. परंतु त्या औरंगजेबाला असं वाटलं, छत्रपती शिवाजी महाराज गेले, महाराष्ट्राचं सर्वस्व गेलं, म्हणून तो महाराष्ट्रावर चालून आला महाराज. परंतु हे सांगत असताना आम्हाला आनंद होत आहे की बाप से बेटा सवाई असं असावं, याप्रमाणे 9 वर्षे छत्रपती शिवाजी महाराज न थांबता, न त्या ठिकाणी विश्रांती घेता अखंड अविरत अशा प्रकारे युद्ध करत होते, त्या औरंग्याशी झुंजत होते महाराज. म्हणून 9 वर्ष न थकता न थांबता अविरत युद्ध करणारा राजा. आणि त्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे महाराज, 9 वर्ष युद्ध करून एकही युद्ध पराजित न होणारा राजा म्हणून गिनीज बुकामध्ये ज्यांची नोंद व्हावी अशा आपल्या पुत्राचा पराक्रम आहे महाराज. म्हणून त्या ठिकाणी देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. म्हणून आपल्या पुत्राचा हा पराक्रम आहे महाराज. परंतु महाराज आपल्याच माणसाने घात केला, आपल्याच माणसाने घात केला. गणोजी शिर्के नावाचा हा आपतेष्ट आहे आणि तो मुकर्रब खानाला घेऊन आला महाराज. आणि युवराज कैद झाले, औरंग्याच्या समोर युवराज आहेत, परंतु युवराजाची मान खाली आलेली नाही. स्वाभिमानाने मान, ज्याप्रमाणे आपण औरंग्याच्या समोर स्वाभिमानाने गर्जना करत होतात महाराज, तीच गर्जना तदनंतर या औरंग्याच्या समोर आपल्या सुपुत्राने केलेली आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली आहे. तीही गर्जना या महाराष्ट्राने ऐकलेली आहे आणि त्याचेही पडसाद आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं मरण पत्कारलं, मृत्यू पत्कारला, परंतु धर्माचं रक्षण केलं महाराज. स्वाभिमानी अशा प्रकारचे आपले सुपुत्र या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. आणि हो म्हणून जिव्हा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. महाराज आखिर आपका ही बेटा था, वह गलत राह पर चला नहीं, हेही महाराष्ट्राने पाहिलं. तदनंतर या औरंगजेबाला वाटलं की आता छत्रपती शिवाजी महाराज गेले, धर्मवीर संभाजी महाराज गेले, आता महाराष्ट्र आपलाच आहे. परंतु महाराज तुम्ही गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राला एक छत्रपती संभाजी महाराज होते, परंतु संभाजी महाराज गेल्याच्या नंतर प्रत्येक मावळा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज झाला आणि या औरंग्याला महाराष्ट्राच्या बाहेर न जाऊ देता याच ठिकाणी त्याची कबर बांधली. आजही महाराष्ट्र ती पाहत आहे. हा पराक्रम आपल्या पुत्राचा आहे महाराज. त्याच्यानंतर थोरले बाजीराव झाले, यांनी याच पुण्यातून जाऊन दिल्लीचं तख्त फोडलं आणि अटकेपार झेंडा लावला. हे मराठ्यांची राज्य या भारतावर आलं. आणि त्यानंतर दुर्दैव महाराज, हे सांगत असताना आम्हाला थोडं वाईट वाटत आहे की इंग्रजाचं राज्य या देशामध्ये आलं. 150 वर्ष त्यांनी राज्य केलं. ज्या देव धर्म देशासाठी आपण झुंजलात महाराज, तो देव देश धर्म गुलामीमध्ये गेला आणि पुन्हा असेच किरण जागृत झालं महाराज. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी पुन्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं. परंतु या भारतामध्ये असणारे मंदिरं त्या ठिकाणी पारतंत्र्यामध्ये होते. 70 वर्ष 75 वर्ष महाराज ज्या देवासाठी आपण प्रयत्न केले, आपला संकल्प होता, ते अयोध्येचं प्रभू रामचंद्रांचं मंदिर देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्षेही होऊ शकलं नाही महाराज. परंतु ही तुमची जयंती साजरी करत असताना आम्हाला आनंद होत आहे. तुमच्या संकल्पापैकी एक संकल्प पूर्ण झालेला आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं भव्य आणि दिव्य मंदिर उभा राहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी रामलल्लाची स्थापना झालेली आहे महाराज. आणि तदनंतरचा हा तुमचा जयंती महोत्सव आहे, म्हणून आम्हाला तो साजरा करत असताना अतिशय हर्ष होत आहे. म्हणून महाराज आमचा या गुरुकुलाचा, गाथा मंदिराचा आणि महाराष्ट्राचा मुजरा तुम्ही मान्य करून घ्यावा. विठ्ठल झाले राम राज्य
काय उणे आम्हासी,
झाले राम राज्य काय उणे आम्हासी.
आ झाले राम राज्य काय उणे आम्हासी.
आ झाले राम राज्य काय उणे आम्हासी.
धरणी धरी पीक गाये वोळल्या म्हैसे.
धरणी धरी पिक गाई वोळल्या म्हैसी.
धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हैसी.
आ धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हैसी.
राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये.
राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये.
आणि म्हणून महाराज राम राज्य प्राप्त झालेलं आहे आणि याचा आम्हाला आनंद आहे. शिवराज्याच्या नंतर रामराज्य आलेलं आहे आणि आनंदाची गोष्ट महाराज आजच.